नमस्कार, मी शिवकुमार गणोरे. पाहते आपण New Maharashtra Express News. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे एक महाराष्ट्रातली जो पारधी समाज आहे किंवा आदिवासी समाज आहे त्यांच्याबद्दल एक थोडीशी गोष्ट खटकली म्हणून एक हा व्हिडिओ बनवतो आहे. पाठीमागच्या आठवड्यामध्ये जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी पारधी समाज आणि महा महाराष्ट्रातला रामोशी समाज या दोन समाजाबद्दल त्यांनी एक चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि महाराष्ट्रातला संपूर्ण पारधी समाज रस्त्यावर आला, त्यांनी आंदोलनं केली. पारधी आणि आदिवासी सा आदिवासी सेवक नामदेव भोसले त्यांनीसुद्धा त्यांचं एक त्यांचं मत व्यक्त केलं. नामदेव भोसलेंनी आत्तापर्यंत जे काही लेखन केलं, पारधी समाजावर काही पुस्तकं लिहिली आहेत आणि त्यांना काही पुरस्कारसुद्धा मिळाले आहेत राज्य लेवलचे. एवढंच नाही तर छत्तीसगडच्या जेलमध्ये आरोपींना मार्गदर्शन करण्यासाठी, कैद्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, पुढील आयुष्य तुम्ही कसं चांगलं जगावं किंवा गुन्हेगारी करू नये असं सांगा सांगायचं काम नामदेव भोसले करतात. ते सुद्धा पारधी समाजाचे आहेत, पण तरीसुद्धा एक पारधी समाजाचा एक वेगळा नेता म्हणून ते नामदेव भोसले पुढे येत आहेत. आपण त्यांच्याशीसुद्धा ह्या संदर्भात बातचीत केली आहे. पण त्याच्या अगोदर काही थोडंसं मला मत मांडायचं आहे की समाजामध्ये आत्तापर्यंत इंग्रजांनीच पारधी समाज हा चोऱ्या करतो किंवा एक चोर म्हणून त्यांना घोषित केलं गेलं. आपण जर खरं समाजामध्ये एक डोकावून पाहिलं तर चोर फक्त पारधी समाजच का, हा प्रश्न पडतो. कारण आज आपण पाहिलं तर कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करणारे मंत्री आहेत, लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करणारे अधिकारी आहेत. एवढंच नाही तर साधा लाईट लाईटच्या पोलवर आकडा टाकणारा शेतकरी असेल किंवा लाईट चोरणारा असो, हा सुद्धा चोरच आहे. एवढंच नाही तर गाईचं दूध काढणारा शेतकरी गाईच्या गोठ्यामध्ये जर त्याचं तेरा लिटर दूध निघत असेल आणि जर डेअरीवर जर सतरा लिटर भरत असेल तर ते वरचं दूध कसं वाढलं, ही सुद्धा चोरीच आहे. हे सारं होत असताना फक्त पारधी समाजात चोर कशासाठी ठरवला गेला? बरं, काही लोक हा प्रश्न विचारल्यावर काही लोक म्हणतात की ते पिढ्याने पिढ्या त्यांच्यावर तो डाग आहे म्हणून ते लोक म्हणतात. अरे मग पिढ्याने पिढ्या डाग आहे तर त्यांचा डाग निघणार कधी? आज त्या पारधी समाजाचे लोकंसुद्धा त्यांना वाटतं आपली मुलं शिकली पाहिजेत. एवढंच नाही तर त्यांना वाटतं आपली मुलंसुद्धा चांगल्या हुद्द्यावर, चांगल्या अधिकार पदावर गेली पाहिजेत. ते शिकवायसाठी त्याची तळमळ आहे. खरं तर मला महत्त्वाचा मुद्दा मांडायचा आहे, कारण पारधी समाजाचे लोकं काही आता माझ्याकडं शिकायला मुलं होती किंवा काही पारधी समाजाचे लोकं माझ्याकडे येतात, त्यांच्या व्यथा मांडतात. परवा मागच्या आठवड्यात काही महिला आल्या होत्या, एक दहा बारा महिला, की आमचं जे घर इथनं उठवलं आहे आम्हाला की तुम्हाला घर बांधून देतो म्हणून इंदापूरमध्ये, परंतु घर बांधाय बांधून देत आहेत म्हणून आम्ही तिथनं आमची पालं काढली, परंतु आज त्यांनी ते बांधकाम केले, पण आता आम्हाला घर द्या म्हणल्यावर तिथं नऊ लाख रुपये भरा म्हणतायत. खरं तर माझा सवाल आहे की जो पारधी नऊ लाख रुपये भरून तिथलं घर घेऊ शकतो तो रानात जमीन एक एकर सुद्धा घेऊ शकतो. एक एकर जमीन जर त्यांनी घेतली तर तो तिथं एखाद्या कोपऱ्यात घर बांधून जमीन पिकून पण जगू शकतो. परंतु त्यांनी आता हे पैसे आणायचे कुठून? त्यांना बऱ्याचशा ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पारध्यांना जागा नाहीत राहायला, जमीन नाहीत जगायला, तुम्ही त्यांना काम देत नाही, तुम्ही त्यांना घरापुढं उभा राहू देत नाही, त्यांना बांधावर उभा राहू देत नाही, आणि मग त्यांचं लेकराबाळांचं पोट गप राहतंय का? त्यांनी जेवायचं कसं, खायचं क खायचं काय? आणि म्हणून आज त्यांची लोकंसुद्धा काय काय मुलं मोठ्या हुद्द्यावर गेल्यात, नोकरी लागल्यात, पण काही पारधी समाजाचा आजही त्यांचा हाल आहे आणि त्यांच्याकडे एक वेगळ्या नजरेनं बा पाहिलं जातं, वेगळ्या नजरेने पाहिलं जातं, वेगळी त्यांना वागणूक दिली जाते. मग त्यांची अवस्था काय नेमकी? आणि त्यांना चोर, मला तर असं वाटतं की काही पारधी समाजावर आपणच त्यांच्यावर एक चोरी करण्याची वेळ आली. तुम्ही त्यांना त्या बऱ्याचशा लोकांना वाटतं, पारधी समाजाला वाटतं की आम्ही काम करायला तयार आहे, परंतु तुम्ही त्यांना काम देत नाही. एखाद्या दुकानात कामाला ठेवायचं म्हणलं तर पारधी समाजाचं आहे, नको बाबा. मग त्यांनी जगायचं कसं? तुम्ही त्यांना काम द्या, रानात काम द्या. आता काही पारधी समाजाचे बांधव मासं धरतायत, काही कष्ट करून जगतायत, काही इतर म समाजाचे लोक त्यांना देत आहेत, काम देत आहेत, ते जगतायत, रानात कष्ट करतायत. परंतु माझा मूळ मुद्दा असा होता की सरकारने सुद्धा अहिल्या अहिल्यादेवींच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी ज्यावेळेस चोरी करणाऱ्यांना शिपायांनी धरून त्यांच्यासमोर उभा केलं, राजमाता अहिल्यादेवीसमोर उभा केलं, त्यावेळेस त्यांनी विचारलं तुम्ही चोऱ्या का करता? तर त्यांनी सांगितलं की आम्ही जगायचं कसं, आम्हाला काही हौस नाही चोऱ्या करायची, मग आमची लेकरं बाळं आमचे कुटुंब जगणार कसे? त्यावेळेस राजमाता अहिल्यादेवींनी त्यांना जमिनी दिल्या, अटक नाही केली, जेलमध्ये नाही टाकलं, जमिनी दिल्या आणि हे करून खा. तसं आजही सरकारने कुठेतरी त्यांचा विचार करायला पाहिजे, कारण जगायला जास्त लागत नाही, ते कष्ट करायला तयार आहेत, पण कष्ट कुठं करायचं? एखाद्या करायचं म्हणजे ते त्यांना काम देत नाहीत आणि मग ते स्वतः तर कुठंतरी त्यांची व्यवस्था सरकारने केली पाहिजे. त्यांच्यावर चोरी करायची वेळ त्यांची परिस्थिती आणते आहे. आणि मग एवढं सारं सांगितल्यावर मला प्रश्न पडतो की पारधी समाजच फक्त चोर का? बाकीची पण लोकं चोऱ्या करतात, त्यांना चोर म्हणायचं नाही आणि यांनाच फक्त चोर का म्हणायचं? या संदर्भात नामदेव भोसलेसुद्धा आपल्याशी बोलतायत, पाहूया ते काय म्हणतायत ते.
नमस्कार, मी आदिवासी युवक नामदेव भोसले. आज गेले चार दिवसापूर्वी जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी जातीवाचक शब्दांचा उल्लेख करून त्या ठिकाणी पारधी आणि रामोशी हे चोर आहेत अशा शब्दात त्यांनी जे वक्तव्य केलं त्याचा निषेधार्थ म्हणून आज महाराष्ट्रातील आदिवासी पारधी समाज यांच्या वतीनं विविध जिल्ह्यामध्ये आज निवेदन देण्यात आले. आणि विषयातून आमचे मागणे एवढेच होते की सदर विषयातून जातीय भेदभाव तेढ निर्माण करणाऱ्या करणारे आमदार शरद सोनवणे यांची आमदारकी रद्द करण्यात यावी आणि त्यांना विशेष करून पोलिसांची मदत करण्याची फार मोठ्या विषयातून त्यांचे स्वप्न आहे, तर त्यांची आमदारकी रद्द करून त्यांना पोलीस भरती करण्यात यावं. म्हणजे त्यांनी खरे चोर कोण आहेत त्यांना समजून येईल. पांढऱ्या पेशीमधील रस्ते चोरणारे आणि डांबर चोरणारे चोर की पोटाची फरफड करून उपजीविका कष्टाने स्वाभिमानानं आपली उपजीविका भागवणारे हे आदिवासी समाज जंगलामध्ये पर्यावरणाचं रक्षण करता करता त्या ठिकाणं जंगलाचं रक्षण करत होता आणि स्वाभिमानानं आपलं जीवन गुजारण करत होता. परंतु या ठिकाणं आपण जर पाहिलं की शहाऐंशीच्या कायद्याच्या अनुषंगानं आदिवासी पारधी समाजाने आदिवासींच्या सर्व जंगले बळकावण्यात आली आणि त्या ठिकाणं आदिवासी पारधी समाज हा उघड्यावर आला. आज देखील गावकोसाबाहेर तो घरविना, जागेविना, शासकीय सवलतीविना तो जीवन आपलं गुजारण करत आहे. परंतु आदिवासी पारधी समाजाच्या विषयानं जर धरलं तर आज गेले पंधरा ते वीस वर्षामध्ये शासनाच्या सवलती न मिळता देखील स्वाभिमानाने कष्टानं लोक जगायला लागली, मुलं शिक्षणाच्या प्रवाहात यायला लागली आणि त्या अनुषंगानं प्रत्येक कुटुंब हे प्रगतीच्या वाटचालीने प्रयत्न करत आहेत. आमचे मा मुख्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदयांना आणि महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल साहेबांना एवढीच मागणी आहे की पारधी समाज हा स्वाभिमानाने कष्टाने जीवन गुजारण करत असताना देखील महाराष्ट्राचे एक एक पदावरचे आमदार जातीय भेदभावाचा तेढ निर्माण करून जे जातीचा उल्लेख करून ज्यांनी बोललं गेलं अशा शरद सोनवणे यांचा आमदारकी रद्द करण्यात यावी आणि आदिवासी पारधी समाज असो किंवा रामोशी समाज असेल यांचा इतिहास पडताळणी करून त्यांना योग्य ते न्याय देण्यात यावी, एवढीच आमची पारधी समाजाच्या वतीने मागणी आहे.
खरं तर नामदेवराव, आपण आदिवासी आणि पारधी समाजाचं महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा नेतृत्व करताय आज, आणि हे सारं करत असताना जर तुम्ही आता हे शरद सोनवणेंनी तुमच्याबद्दल असं पारधी समाजाबद्दल चुकीचं व्यक्त वक्तव्य केलं आहे आणि आपण समजा महाराष्ट्रभर आता हे रान उठवताय, गृहमंत्रीशी आपण ह्याबद्दल काय बोललाय का, बोलणार आहात का, पुढची दिशा काय आपली त्या संदर्भात?
आम्ही जोपर्यंत शरद सोनवणे यांची आमदारकी रद्द होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातून विविध विषयातून आम्ही त्यांच्या विरोधात आंदोलन करत राहणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो मान आमचा आदिवासींचा सर्वांचा विश्वास आहे की सध्याचे आदिवासी मंत्री अशोक उईके साहेब असतील आणि आताचे महाराष्ट्राचे लाडके गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांच्याकडं तसं जर पाहता न्याय देणारी खुर्ची आहे असं संबोधलं जातं. आम्हाला विश्वास आहे पारधी समाजाला की निश्चितच ते शरद सोनवणे यांची आमदारकी रद्द करतील आणि आदिवासी समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतील.
नाही, तसं गृहमंत्र्यांकडे आपण काही निवेदन वगैरे दिलंय का?
आम्ही तशा स्वरूपाचं निवेदन मंत्रालयामध्ये दिलेलं आहे आणि आता देखील आम्ही तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून आम्ही म मान्य मंत्रालयाला आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन पाठवलेले आहे.
आतापर्यंत आपण जो आवाज उठवला आहे उठवत आहे त्याबद्दल आता रिप्लाय काय आला तसा?
त्या विषयानं त्या सर्व ठिकाणाहून आम्हाला आश्वासन देण्यात आलेलं आहे की योग्य ते त्यांच्या वक्तव्याचं परीक्षण करून त्यांना त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
धन्यवाद. पात्रा न्यू महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज.